Hello friends, welcome back to my channel Sonali vlogs. आज आम्ही आलो आहोत panchayatan mandir इथे. पनवेलपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे Nadal गाव, त्या गावामध्ये आहे. तर चला आपण दर्शन घेऊया आणि तुम्हालाही दाखवते की पाच मंदिर आहे तिथे, तर आपण दर्शन घेऊया. चला, हे आहे panchayatan mandir. आज आमच्या सोबत आले आहेत आमच्या फॅमिली फ्रेंड सगळे आलेले आहेत. तर आम्ही चाललो आहे आतमध्ये. <laughs> तर आम्ही सगळे चाललो आहोत पंचायतन मंदिरमध्ये. तर चला तर माझ्यासोबत आता आतमध्ये एंटर करूया. हे आहे पंचायतन मंदिराचा महाद्वार. इथून आपल्याला एंट्री करायची आहे. पहिले शूज काढूया, आपण इथे एंटर करूया. इथून या मंदिराची एंट्री आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे हे. एकूण टोटल पाच मंदिर बांधलेले आहेत तिथे. स्वच्छताही खूप आहे मंदिरात, थोडीही घाण नाहीये. इथे पहिलं मंदिर आहे साईबाबा मंदिर. चला तर आपण साईबाबा मंदिरामध्ये एंट्री करूया. चला तर एंट्री करूया आतमध्ये. हे आहे साईबाबा मंदिर. आपण आता एंटर केलेले आहे. हे आहे मयुरेश्वर गणेश मंदिर.
चला तर आपण एंट्री करूया गणेश मंदिरामध्ये. हे आहेत माझे दीर आणि आहे जाऊबाई आणि हे माझे नणंद. आम्ही सगळे मिळून आलो आहोत मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. ते तिसरं मंदिर आहे संकट मोचन हनुमान मंदिर. आज शनिवार पण आहे, हनुमानाचं दर्शन घ्या तुम्ही पण. रुद्रांश आणि रुद्रांश आरती घेत आहेत. रुद्रांश, रिदांश. हे चौथं मंदिर आहे नढाळेश्वर महादेव मंदिर. पिंड आहे. चला तर आपण दर्शन घेऊया. तर शगुन आणि मायरा आणि विदांश बघा कशा पाया पडतात. रुद्रांश पण आलाय. पाचवं मंदिर आहे भवानी माता मंदिर. चला तर आपण आतमध्ये जाऊया.
हे भवानी माता मंदिर आहे.
अंधार येतोय. हे जे panchayatan mandir बांधलं गेलं आहे हे जे एम म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे बांधण्यात आलेलं आहे. बघू शकता मंदिराचा आजूबाजूचा परिसर. रात्र झालेली आहे म्हणून थोडासा अंधार दिसत असेल.
समोर एक लॉन आहे आणि तिथे आता सध्या लग्न चालू आहे कोणाचे तरी. खूप छान असा लॉन आहे आणि हे इथे देवी देवतांचे मूर्त्या कोरलेल्या आहेत. हे बघा, हे बघा ह्या मूर्त्या आणि हा लॉन आहे. इथे आता सध्या लग्न चालू आहे कोणाचे तरी.
मायरा मायरू, आता आपण आलो आहोत जेवण्यासाठी Utsav Garden Restaurant मध्ये. हे आहे पळस्पे रोडला, पनवेल पळस्पे रोडला, हायवे पासून दोन मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. आता इथे आम्ही सगळे panchayatan mandir मधून इकडे जेवायला आलो आहोत उत्सव गार्डन मध्ये. तर बघूया इथे खाण्यासाठी काय काय आहे, व्हेज नॉन व्हेज.
हा आज टुडे स्पेशल मेनू पण आहे. Chicken wings, hot garlic, paneer Multani, mushroom chicken Kohinoor, pomfret. हा हॉटेलचा व्ह्यू बघा, मस्त झाडाला लाइटिंग लागलेली आहे. नारळाची झाडे आहेत इथे आणि आपल्याला झुला पण ठेवलेला आहे. तो वॉटर फाउंटन पण आहे छोटासा. हा व्ह्यू बघू शकता तुम्ही हॉटेलचा. हॉटेलचा व्ह्यू खूप छान आहे. ते तुम्ही बाहेरही बसू शकता गार्डन मध्ये आणि इथे वरती आणि खाली पण बसू शकता.
अरे फॅमिली इथेच आहे ना बोलतो. हा.
फॅमिलीसाठी हेच आहे खाली आणि वरती. आणि इकडे स्विमिंग पूल पण आहे. इथे बघा स्विमिंग पूल पण आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया. इथे जर हॉटेलमध्ये येऊन जर वेटिंग असेल तर तुम्ही या झोक्यावर आनंद घेऊ शकता. हे बघा हे कसे एन्जॉय करतायत.
तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Please like, share and subscribe.
हे आलं आहे चिकन निजामी. चिकन निजामीची ऑर्डर दिली आहे. चिकन लपेटा येणार आहे. आणि हे काय आहे? हा आहे चिकन लपेटा. हे आहे पनीर कोल्हापुरी, चिकन लपेटा आणि चिकन निजामी.
कसं आहे जेवण?
छान आहे, छान आहे.
जास्त कोणतं चांगलं आहे
सगळं चांगलं.
तुम्हाला?
अप्रतिम आहे जेवण, एक नंबर.
चिकन निजामी. ए मायरा कुठे?
चिकन निजामी आवडलं का?
लपेटा पण चांगला आहे.
हा व्हिडिओ मी इथे संपवत आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. panchayatan mandir आणि अ, Utsav Garden Restaurant मधील जे ब्लॉग दाखवला मी, आणि तुम्हाला जर टुरिस्ट ब्लॉग आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला नक्कीच. आम्ही तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. माझ्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sonali Vlog या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.